भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा अमरावती संताप. मूळ अमरावतीकर असलेले अमरावतीचे सुपुत्र सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काल सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात भ्याड हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे अमरावतीमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निषेध निवेदन देत आरोपी वकिलांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. जिल्हा न्यायालयाच्या मुख्य हॉलमध्ये विशेष निषेध सभेचे आयोजन वकील संघाच्या वतीनं करण्यात आले. यावेळी सर्व वकील संघाच्या पदाधिकाऱ्यांनी या घटनेचा तीव्रपणे निषेध नोंदवला आहे.
काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री भूषणजी गवई यांच्यावर एक भ्याड हल्ला झाला. त्याचा निषेध करण्याकरता अमरावती वकील संघाने आज मिटिंगचा कॉल केला होता. त्या सर्वानुमते त्या गोष्टीचा निषेध होऊन आपल्या भावना सरकारपर्यंत पोचाव्या असा ठराव मंजूर झाला. तो ठराव घेऊन साधारणतः 500 वकील मंडळी आज कोर्टातनं कलेक्टर ऑफिसला आलेले आहेत की आम्हाला आमचा जो ठराव आहे तो फक्त कलेक्टर साहेबांना द्यायचा, एक मिनिटाची फॉर्मॅलिटी होती. पण असं असताना सुद्धा अर्धा तास झाला आहे, सगळे वकील मंडळी इथे खोळंबलेली आहे, परंतु या वकील मंडळींना वेळ देण्यापुरता सुद्धा त्यांना वेळ नव्हता. या गोष्टीकरता किंवा या वागणुकीकरता सर्व वकील संघातर्फे रोष व्यक्त करण्यात येत आहे.
दिनांक 6/10/2025 रोजी देशातील न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च संस्था असलेल्या सर्वोच्च न्यायालयातील सर्वोच्चपदी विराजमान असलेले न्यायमूर्ती भूषणजी गवई हे कोर्टातील न्यायालयातील कामकाज करीत असलेल्या एका व्यक्तीने ॲडव्होकेट राकेश किशोर यांनी पायातील जोडा काढून हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याला तिथेच जेरबंद करण्यात आला. ही अतिशय दुर्दैव आणि घृणास्पद अशी घटना आहे. न्यायव्यवस्थेतील देशाच्या लोकशाही देशातील न्यायव्यवस्थेतील अतिशय काळाकुट्ट असा दिवस आहे. काही लोक त्या व्यक्तीला माथेफिरू म्हणत आहे, परंतु मी त्याला माथेफिरू म्हणणार नाही. उलट विचारपूर्वक त्यांनी हा हमला केलेला आहे. वयाच्या 72व्या वर्षी त्याची सनद जरी बार कौन्सिल ऑफ इंडियाने रद्द केली असेल तर त्यांनी काही उपयोग होणार नाही, कारण की 72 वर्षानंतर तसाही तो कोणत्या वकिली करण्याच्या याच्यात पोझिशनमध्ये राहणार नाही. तर ह्या जो हमला करण्यात आला आहे तो त्या व्यक्तीचा हमला नसून तो एका विचारसरणीचा, मानसिकतेचा हमला आहे. आणि ही मानसिकता जोपर्यंत आपण ठेचून काढणार नाही, इरॅडिकेट करून करणार नाही या देशातून, त्याशिवाय या भारतासारख्या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशातील सर्व धर्म समभाव बंधुता आणि धर्मनिरपेक्ष देशासाठी कलंकित होणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे अमरावती जिल्हा वकील संघातर्फे मी याचा जाहीर आणि तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि अमरावती जिल्हा वकील संघाने सर्वानुमते आज कोर्टाचे कामकाज बंद करण्याचा निर्णय घेतला आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.